मागासवर्गीय आणि ओबीसी यांच्या अधिकारांवर गदा येऊ नये यासाठी devendra fadnavis यांनी सहकार्य केलं, मात्र यामुळेच काही लोक त्यांना टार्गेट करतायत. devendra fadnavis यांचं कोडकौतुक करणारं, त्यांचं गुणगान गाणारं हे वाक्य काय भाजपच्या कोणत्या नेत्याचं नव्हे, तर एकेकाळी फडणवीस यांचे कट्टर विरोधक राहिलेले आणि ज्यांच्या भ्रष्टाचाराविरोधात फडणवीसांनी रान उठवलं त्या chhagan bhujbal यांचं आहे. हे तेच chhagan bhujbal आहेत ज्यांच्यावर भाजपने भ्रष्टाचाराचे आरोप करत त्यांना तुरुंगाचा रस्ता दाखवला होता. अशा वेळी मग फडणवीस अँड कंपनीचं गुणगान करण्याची वेळ भुजबळ यांच्यावर का आली आहे? फक्त भुजबळच नव्हे तर काल परवा अजित पवारांनी सुद्धा फडणवीस यांना मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा देत शिंदेंचा पत्ता कट करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. फडणवीसांचं कौतुक करण्यामागे भुजबळ आणि अजितदादांचा नेमका डाव काय आहे? एकनाथ शिंदेंच्या राजकारणाला ब्रेक लावण्यासाठी जाणून बुजून Ajit Pawar आणि chhagan bhujbal फडणवीसांचीच दिलेली मीडियासमोर स्क्रिप्ट वाचतायत का? त्याचीच ही कहाणी. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. सर्वात आधी पाहूयात chhagan bhujbal नेमकं काय म्हटलेत. तर प्रसार माध्यमांशी बोलताना भुजबळ म्हणाले, 132 आमदार निवडून आल्यानंतर भाजपाचा मुख्यमंत्री होणं ही एक स्वाभाविक प्रक्रिया आहे, त्यामध्ये आक्षेप घेण्यासारखं काही नाहीये. ओबीसी मुख्यमंत्री व्हावा यापेक्षा गोरगरिबांचं संरक्षण करणारा मुख्यमंत्री राज्याला भेटावा ही अपेक्षा आहे. devendra fadnavis यांनी मागच्या काही वर्षांमध्ये काम केलं आहे. यापूर्वी eknath shinde मुख्यमंत्री झाले त्यावेळी devendra fadnavis यांनी बाहेरून काम करत असल्याचं सांगितलं, पण त्यांना दिल्लीतून आदेश आला की तुम्ही उपमुख्यमंत्रीपदी काम करावं. devendra fadnavis यांनी पक्षाचा आदेश मानला, त्यांनी स्वतःला पूर्णपणे कामात झोकून दिलं. महायुतीला प्रचंड बहुमत मिळवून देण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस काम केलं, त्यामुळे बाकीचे प्रश्न निर्माण होत नाहीयेत. मागासवर्गीय आणि ओबीसी यांच्या अधिकारांवर गदा येऊ नये म्हणून devendra fadnavis यांनी सहकार्य केलं, शक्ती उभा केली, त्यामुळे त्यांना काही लोक टार्गेट करत आहेत असं chhagan bhujbal यांनी म्हटले. राष्ट्रवादीच्या नेत्याने फडणवीसांचं कौतुक करण्याची ही काय पहिलीच वेळ नाहीये. 2 दिवसांपूर्वी जेव्हा मुख्यमंत्री कोण होणार यासाठी महायुतीत थोडी तणावाची परिस्थिती वाटत होती आणि eknath shinde 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद मिळावं असा दावा करतील अशा चर्चा सुरू होत्या, तेव्हा खुद्द अजित पवारांनीच devendra fadnavis यांना मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा देत शिंदेंची हवाच काढली आहे. परिणामी मोदी शहा जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे असं सांगत मुख्यमंत्री पदावरील दावा सोडण्याची वेळ एकनाथ शिंदेंवर आली आहे. एकूणच काय तर Ajit Pawar असो वा chhagan bhujbal, फडणवीस यांचं कौतुक करण्यामागे दोघांचाही काहीतरी हेतू असणार हे तर स्पष्ट आहे.
devendra fadnavis यांचं कौतुक करून राष्ट्रवादीला काय फायदा असा प्रश्न तुम्हाला पडला असेलच. तर Ajit Pawar गटाचा पहिला डाव म्हणजे जास्तीत जास्त मंत्रिपदे पदरात पाडून घेणं. असंही भाजपच्या 132 जागा जिंकून आल्यानं शिंदेंची हवी तशी गरज राहिलेली नाहीये. अशावेळी भाजपशी गोड राहून जास्तीत जास्त फायदा करणं आणि आपला स्वार्थ साधून घेण्याचं काम राष्ट्रवादी साधू शकते. शिंदेंना कमी मंत्रिपदे मिळाल्याशिवाय आपल्याला जास्तीची मंत्रिपदे मिळणार नाहीत याची जाणीव राजकारण कोळून प्यायलेल्या राष्ट्रवादीच्या मुरब्बी नेत्यांना चांगलीच आहे. अशावेळी फडणवीस यांचं कौतुक करून आम्ही कसे तुमच्यासोबत खंबीरपणे उभे आहोत असं दाखवायचं आणि मंत्रिमंडळात मलाईदार खाती आपल्याकडे ठेवायची असा प्लॅन दादा गटाचा असू शकतो. chhagan bhujbal यांनी devendra fadnavis यांचं कौतुक करण्याचं आणखी एक कारण म्हणजे चौकशांपासून स्वतःची सुटका करून घेणं. मागे डोकावून पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की सध्या दादा गटात असलेल्या अनेक विद्यमान आमदारांवर भाजपने भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. काहींच्या मागे ईडी, सीबीआय अशा चौकशांचा ससेमिरा मागे लागला सुद्धा होता. पण Ajit Pawar सत्तेत गेले आणि या सर्व चौकशा जागच्या जागी थांबल्या. आताही मग फडणवीस यांचं कौतुक करून स्वतःला सेफ ठेवण्याचा प्लॅन अजित पवारांची राष्ट्रवादी करू पाहतेय. Ajit Pawar आणि chhagan bhujbal फडणवीसांनीच दिलेली स्क्रिप्ट वाचतायत असं वाटतं. याचं आणखी एक कारण म्हणजे eknath shinde यांच्या राजकारणाला ब्रेक लावणं. मागच्या 2.5 वर्षात महायुती सरकार जरी असलं तरी सर्वाधिक प्रसिद्धी मिळाली ती एकनाथ शिंदे यांनाच. सरकारी योजना असो किंवा लोककल्याणकारी निर्णय, एकनाथ शिंदेंनीच हे सगळं करून दाखवलं. हे जनतेसमोर मांडण्यात शिंदे गटाला यश आलं. अतिवृष्टी हो किंवा दरड कोसळो, पाहणीसाठी सर्वात पुढे कोण होतं तर eknath shinde. अगदी मराठा आरक्षणाचा मुद्दा जो महायुती सरकारला घरी बसवलं असं बोललं जात होतं तो सुद्धा एकनाथ शिंदेंनी डोक्यांनी क्रॉस केला. एकीकडे मनोज जरांगे पाटील हे devendra fadnavis यांना आरक्षणाच्या मुद्द्यावरून दोषी ठरवत असताना एकनाथ शिंदेंविरुद्ध चकार शब्द ते काढत नव्हते. त्यामुळे मराठा समाजात eknath shinde यांची इमेज आणखीनच वाढली. मराठा समाजात एकनाथ शिंदेंची वाढती लोकप्रियता अजित पवारांसाठी भविष्यात डोकेदुखी ठरू शकते, कारण Ajit Pawar आणि eknath shinde हे दोघेही मराठा समाजातून येत आहेत. सध्याच्या घडीला अजित पवारांपेक्षा एकनाथ शिंदेच मराठा समाजात लोकप्रिय ठरलेत हे वेगळं सांगायला नकोय. अशावेळी शिंदेंना राज्याच्या राजकारणातून जितकं साईडलाईन करता येईल तितकं करण्याचा प्लॅन Ajit Pawar गटाचा असू शकतो. अशावेळी फडणवीसांचं कौतुक करणं अजित पवारांसाठी जास्त सोयीस्कर ठरते. बाकी तुम्हाला काय वाटते? Ajit Pawar आणि chhagan bhujbal फडणवीसांची बाजू घेऊन का बोलतायत? शिंदेंना नामोहरम करण्याचा हा प्लॅन दादा गट आणि फडणवीस यांनी ठरवून केलाय का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.